जय श्रीराम, जय शिवराय. नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आता आहोत महाराष्ट्र केसरी सातेवाडीच्या मैदानामध्ये आणि मित्रांनो तुम्ही पाहू शकता वडकीकरांचा बैजा सुद्धा मैदानात दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे चांगले.
कोणाबरोबर दिसेल पळताना?
गायच्या बरं फोर बाय फोर.
हा, गजा फोर बाय फोर बरं आपल्याला मित्रांनो आज वडकीकरांचा बैजा पळताना दिसणार आहे. चला तर मित्रांनो बघूया कोण कोण आले महाराष्ट्र केसरी सातेवाडीच्या मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद म्हणून ज्याला ओळखलं जातं तो म्हणजे वाईकरांचा हिंद केसरी रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सुद्धा मैदानामध्ये दाखल झाला आहे. दादा, आज कसं काय नियोजन आहे रायफलचं? चांगलं नियोजन आहे. अजून कोणाला घेऊन आलाय? फक्त रायफलच आहे मित्रांनो, फक्त रायफलच दाखल झाला आहे आज मैदानामध्ये. मित्रांनो, आपल्याला भेटलेले आहेत नाशिक भागातील प्रसिद्ध बैलगाडी मालक आप्पा माने आहेत. आप्पा नमस्ते.
नमस्ते.
आप्पा, बरेच लांब आलाय तुम्ही.
हो, बैल आला आपला पळायला इकडे.
बरं बरं, कोणता बैल आणलाय?
मौजा.
मौजा. आणि मौजाचं कसं काय नियोजन आहे आज?
मौजाचं नियोजन आपलं यांनी केलंय, काय नाव आहे आपलं? विजय विजय कबूल यांनी.
विजय भाऊनी. बरं, आणि कुणाबरोबर पळताना दिसेल?
विजय भाऊ बहुतेक खंड्याबरोबर.
खांड्याबरोबर आहे. बऱ्याच लांब आलाय दादा, कधी निघाला होता नाशिकवरनं?
आम्ही रात्री निघालो होतो सात एक वाजता.
सात वाजता निघाला होता. बरं बरं. मित्रांनो, हे आयोजक आहेत नाशिक भागातलं जे पिंपळगावला मोठं मैदान झालं होतं त्या मैदानाचं नियोजन दादांकडे असतं. दादा, चला तुम्हाला शुभेच्छा आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, केदार पण आलाय. गाव कुठलं केदारचं? बाळवणीचा केदार पण आलाय बघा. रामदार पण आलाय मित्र. मित्रांनो, बबल्या पण आलाय. कसं काय बबल्याचं नियोजन आज?
नियोजन आहे खडक वाजता.
कडक बसला काय बुलेट? वा, चांगलं नियोजन केलंय. चला शुभेच्छा तुम्हाला. सोन्या, गाव कुठलं सोन्याचं? निगडीचा सोन्या का? बरं बरं, कसं काय नियोजन आहे?
मासाळाचा चिक्या यांचा मासाळाचा चिक्या आहे.
मासाळांचा चिक्की आहे का? बरं, चांगलं नियोजन.
त्यांचा नजर आहे, त्यांचा नजर.
नजर का? नजर न पाळणार आहे का? बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. हो दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कोणा घेऊन आलाय?
आज सुंदरला घेऊन आलोय.
मित्रांनो, सुंदर आलाय बघा शिरंबेचा. कसं काय नियोजन आहे?
आज नियोजन शिंगराय बरं आहे.
शिंगऱ्या कुठला?
मालगावच्या मालगाव.
मालगावच्या.
हा, धन्यवाद.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. बटन कुठला आहे बटन? जालन्यावरनं बटन आलाय. कुठल्या खांदी रे? पहिल्यांदाच आलाय का येऊन गेला इथं मैदानात पळून? पहिल्यांदाच आलाय बघा मित्रांनो, हा बटन आहे. जालन्याला कुठलं कुठं राहता तुम्ही? तालुका गाव?
तालुका मंठा, जिल्हा जालना.
तालुका मंठा आणि जिल्हा जालना.
मंठा,
आणि गाव कुठलं?
गाव पोखरी.
पोखरी. वखारीपासून किती लांब आहे?
वखारीपासून जवळ पंधरा वीस किलोमीटर.
पंधरा किलो पंधरा किलोमीटर आहे का? बरं बरं. आज कसं काय नियोजन आहे बटनचं?
कुणाबरोबर दिसेल पळताना
दिसेल की आता टॉपचं.
तरी सांगून टाक आता काय सुरू झालंय. इथलाच बैल कुठल्या वैभवदादाने केलं का नियोजन?
नाही, ते दादा नियोजन केलेलं आहे वैभव दादानी.
बरं मित्रांनो बघा, हे नवीन बैल दाखल झाला आहे. जालन्याचा बटन आहे आणि गट अंदाज
गट पहिल्यामध्ये पळाला.
पहिल्यामध्येच आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मित्रांनो ओगलेवाडीचा हिंदकेसरी तेजा पण आलाय. दादा आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन एक नंबर आहे.
बरं, कुणाबरोबर दिसेल पळताना?
काय सांगू शकत नाही तसं, गोपनीय आहे नियोजन.
कुणी केलं नियोजन? गोपनीय नियोजन केलंय का? मोठं मैदान असल्यामुळे.
होय,
पाऊस किती खाली?
पाऊस भरपूर झालाय, दोन दिवस पाऊस आहे भरपूर.
बरं बरं चला.
आम्हाला वाटलं इकडे पण असेल, पण काय इकडे नाही.
नाही एवढा नाही अजून, पण वातावरण आहे.
हाय हाय वातावरण आहे.
लवकर उरकलं पाहिजे का हो?
हा,
जवळपास मो मोठं मैदान आहे, गट जास्त आहेत,
मोठं मैदान आहे आणि चांगलं मैदान आहे. मला वाटतं पावसाळा संपल्यानंतर मोठं मैदान हे पहिलंच दिसत.
पहिलंच दिसतं एवढं, जास्त गट पण आहे आणि मानाचं मैदान आहे.
हा होय,
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
thank you.
नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्ते. दत्तात्रय सूर्यवंशी, चिंचणी.
गाव कुठलं? चिंचणी. आज कोणाला घेऊन आलाय?
राजाला.
मित्रांनो रा चिंचणीचा राजा आलाय. त्याचं नाव काय?
तुझं बकिया.
बक्या.
हा, घरचाच आहे तो.
घरचाच आहे म्हणून बारका बक्या का? बरं, आज कसं काय पायरा कसं काय मग?
सगळ्यात बारीक आहे. पायरा घरचीच गाडी आहे या.
राजान कोण आहे?
राजा आणि बक्या
बाकी आहे. बरं चला, शुभेच्छा शुभेच्छा तुम्हाला दादा. दोन्ही पण घरच्याच गायचे आणि एकाच गायची काय?
दोन्ही घरच्या गायचे. एकाच गायची. हा ग- मोठा आणि तो बारका.
बरं का, म्हणजे भाऊ भाऊ पाळणार आहेत आज.
भाऊ पळणार आहे.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो शाळगावचा पक्ष आलाय बघा. मागच्या वर्षी ह्याच मैदानातला तो फायनल गुलालाचा मानकरी होता. आज कसं काय नियोजन आहे? बरं बरं माऊली. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा. मेहरबान पण आला मित्रांनो, पाहू शकता वाटेगावचा बादल आणि पैलवान दोघं पण दाखल झाल्यात. दादा आज कसं काय नियोजन आहे?
नियोजन नानांच्या बैलावर आहे. एम एम नाना, एम एम नानांच्या राजावर.
अं, बादल कोणाबरोबर? बादल एम एम नानांच्या राजा बरोबर आहे. आणि आले पैलवान वकील, म्हणजे चांगलं नियोजन केलंय.
पैलवान सातारा रोडचा वकील. हो, चांगलं नियोजन आहे दोन्ही पण.
बरं चला, शुभेच्छा तुम्हाला दादा.
हा, धन्यवाद. महाकाल
महाकाल, गाव कुठलं महाकालचं?
कायरी.
बरं, आज कसं काय नियोजन आहे महाकालचं?
जोडदाराचा बैल आपला तो
बरं बरं, जोडीदाराचं आहे. बरं बरं, त्याचं नाव काय?
युवराज.
युवराज आणि महाकाल पाळणार आहे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. नाव काय मित्र आहे?
युवराज
युवराज आणि महाकाल पाळणार. युवराजचं गाव कुठलं?
चालते.
सालपे, आपलं वाठार सालपे. बरं चला, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो नखऱ्या पण आलाय. गाव कुठलं आहे नखऱ्याचं मित्र? गव्हाणवाडी. आज कसं काय नियोजन आहे नखऱ्याचं?
वजीर आहे कुमठ्यात.
वजीर, कोमट्याचं वजीर आहे. बरं, चांगलं नियोजन केलं. चला शुभेच्छा. दादा ह्याचं नाव काय?
चंद्या मावळ.
चंद्या. गाव कुठलं चंद्याचं? मावळचा चंद्या. आज कसं काय नियोजन आहे? हिरा, इथल्याच गावातला का? बरं चला, शुभेच्छा. इकडं बघू शकता अजून कोण आले. दादा नाव काय राहायचं
काय म्हणले?
ह्याचं नाव?
हरण्या. हरण्या
हरणे. आज कसं काय नियोजन आहे?
चांगलं आहे नियोजन
कोणाबरोबर दिसेल पळताना?
केलेलं आहे शेटने.
शेटणी केलेले आहे. बरं चला, शुभेच्छा. मित्रांनो रुद्रा पण आलाय. गाव कुठलं रुद्राचं?
राजगड.
हां, राज राजगड वेल्ला.
राजगड वेल्हा तालुका.
बरेच लांब आलाय दादा. पाऊस आहे का तिकडं?
पाऊस लय.
लय पाऊस आहे. आज कसं काय नियोजन आहे?
काय मुरुमच्या संदर्भात नियोजन आहे.
मुरुमच्या सुंदर बरोबर. बरं, चांगलं नियोजन केलं आहे. चला शुभेच्छा तुम्हाला दादा. सुंदर, गाव कुठलं सुंदरचं?
शिरसुफळ.
शिरसुफळचा सुंदर आहे. आज कसं काय नियोजन आहे?
लाडू बरोबर.
लाडू कुठला? हो, कोमट्याचा लाडू. बरं चला, शुभेच्छा.
टायगर. गाव कुठलं टायगरचं? कोरडवाडी. आणि पलीकडचा चेंडू टायगर.
चेंडू.
अजून किती आणलेत बैल का दोनच आहेत? कसं काय नियोजन आहे आज?
नियोजन एक नंबर आहे.
बरं, कुणाबरोबर पळणार पळणार आहे टायगर?
चेंडू बरोबर.
घरातलं घरचंच साज आहे का? किती लांब आहे रे कुर्डवाडी सातेवाडी, अंतर किती?
दीडशे किलोमीटर.
दीडशे किलोमीटर, बरेच लांब आलाय तुम्ही हं? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, छब्या डॉन पण आला इथं. काय छब्या, नमस्ते. नाव काय आहे?
बिरजा.
बिरजा. हा, मला वाटतं आपण ह्याच्या मैदानात भेटलो होतो काजडच्या.
हो हो.
आज कसं काय नियोजन आहे बिरजाचं?
आज बिरजाचं नियोजन काय माहित नाहीये, पण शेटना माहिती आहे.
हं. आता तुम्ही पण अं, राहू सांगा ना, माहित नाही शेट.
आहे ना, पण आता आम्ही कोकणात आता जस्ट एक दहा पंधरा मिनिटं झालो आम्ही आलो.
पाऊस आहे का तिकडं?
हा, पाऊस आहे.
आहे. बरं बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
आहे, पाऊस भरपूर आहे. धन्यवाद साहेब, तुम्हाला पण.
मित्रांनो, चित्र्या पण आलाय. पहिलवान नमस्ते. कसं काय चित्र्याचं नियोजन?
चांगलं नियोजन आहे.
कुणाबरोबर दिसेल पाहताना खाली?
चांगली गाडी पळतो मी संग.
बरं, पहिली पळाली होती का?
हो.
बरं बरं, तरी कुणाबरोबर असेल अंदाज?
अंदाज आता
पहिली किती वेळा एक नंबर केलाय?
दोन वेळ झाला.
दोन वेळा. चला शुभेच्छा तुम्हाला.
मैदान रिपोर्टरला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचे बटन दाबा. धन्यवाद.